रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आम्ही छान तयार झालो आहे. आज आहे 1 जानेवारी, नवीन वर्ष आणि मस्त तयार होऊन आम्ही चाललो आहे दिंडोरी स्वामी केंद्रात आणि दत्त करंजी दत्त महाराजांच्या मंदिरात.
मुंबई.
हां, मुंबई. मुंबईतच आहे मागच्या खिशात. <laughs> त्रिशाला वाटलं अजून कुठं कुठं जायचं, मुंबई बिंबई. तर मस्त कानूला तयार केलं, त्रिशूला तयार केलं, मी तयार झाली, मम्मी पण आता तयार झाल्या. आणि चहा नाही घेतला मी आजपासून, माझी शुगर बंद आहे. हे घेतला, आत्ता पण चहा नाही घेतला आणि पोळी पण कमी केली, भात पण कमी केला. तर बघू विदाऊट एक्झरसाईज ह्या पद्धतीने गेल्यावर किती वेट लॉस होतं. तर मी आज पण वजन दाखवून देते तुम्हाला. तेलकट तोंड करता होते आमचं. तर गाईज, 1 जानेवारीला माझं वजन आहे 66 kg आणि आपण बघूया शुगर, फक्त शुगर कट करून आपण किती वजन कमी करतोय महिन्यात. फक्त शुगरचे products, fast food, oily food आणि बाकी खात खात पीत राहायचं, जेवण करत राहायचं. तर मी तुम्हाला 2 महिन्यानंतर परत रिझल्ट दाखवेल. आता मी निघतो.
मागे बसायचं.
आता आम्ही निघालोय.
शांत बस ना आता.
आता बस ना एक जागी, कशाला मागे पुढे करते. बोल, बोलायचं का तुला?
हॅलो गाईस, आता आम्ही घेतले पार्सल.
तर हे पार्सल आहे ना आमच्या दीदीने त्रिशूला घेऊन दिलेलं आहे. खोल ग. दीदीने ना एक काचेचा ग्लास घेतला होता सिपरवाला, तर तो त्रिशूला आवडला, त्रिशू मागत होती, पण तिने पाडून फोडला असता, त्यामुळे तिला प्लास्टिकचा असा
दे ना.
बसायचं हा बाबा रागवतील.
ग्लास घेऊन दिलेला आहे.
बाबा रागवतील, गपचूप बसायचं ते बाय, बाबा रागवतील.
आपण खोलूया आता.
हा.
आम्ही अजून वणीच्या बाहेर पण नाही निघालो. खोल हळूहळू. रिटर्न बिटर्न करायचं ठरलं, लीक बीक असलं तर.
छान आहे का?
रिटर्न म्हटलं की आधीच पाहिजे, आधीच छान आहे म्हणून जाते. एक कानाचं आहे आणि एक तुझं आहे. हा, हे बघाईच.
नाही, कुठे?
नळी त्याच्यातच नाही, काही नळी इथं.
ओके बाय.
तर गाईज, हे पा ग्लास. कानाचं पूर्ण लक्ष मागेच आहे, काय चाललंय गोयांचं. एक कानाचा, एक त्रिशाचा.
दाखव मी.
सारखाच आहे, सारखाच आहे, काय फरक नाही. नको तोंड लावू.
हे बघ तू ये.
त्या बाई ते पोलीस पाहिले का त्या? चला, तुम्हाला आता धरूनच देत त्या पोलिसांकडे. चला, लई येड्यावानी करता ना तुम्ही.
खूप खतरनाक ट्रॅफिक मध्ये अटकलोय गाईज आम्ही एक तासापासून. <laughs> त्यात मुलांच्या भांडणी आगळे वेगळे, नुसते भांडू राहिले. एकदा त्रिशाने मार खाल्ला, आता दुसऱ्यांदा मार खाईल तिचं आगाऊपणा केला तर.
गडावर चालला बर का, गडावर गेला असेल कोणीतरी.
हा, नक्की एखादा मंत्री संत्री गडावर गेला आहे, त्यामुळे एवढी सगळी ट्रॅफिक आहे. अरे अरे, नका रे, नका रे.
मारतो त्याला.
गप, तू बी कशाला नाव घेतोय तिचं? हा, तिचं कशाला नाव घेतोय तू? बी सोपा नाही ना भाऊ. तर गाईज, खूप गर्दी आहे, पार्किंग डायरेक्ट फुल आहे, फुल. बसलं हा. तर आता आम्ही चाललो दर्शनाकडे. खूप गर्दी आहे, खूप खूप. मम्मी सोबत आहे का त्रिशा? स्टॅच्यू <laughs> वास कसा भारी येतोय ना. थांब रे, पळू नको, इथं मोटरसायकल येतात. हात धर माझा, मोटरसायकल येतात जोरात.
पिशवी ना पायाला नाही लागली.
तर गाईज, आमचं स्वामी महाराजांचं दर्शन झालं आणि आता आम्ही चाललोय करंजीला.
मग
तुला चल का ना पुढं चल. तर गाईज, आता आम्ही पोचलोय श्री क्षेत्र करंजी. आता तुम्हाला मंदिर दाखवते, परिसर दाखवते. या मंदिरात मी शूटला आली होती. जिजामाता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा शूट होता. त्रिशा छत्रपती शिवाजी महाराज बनली होती.
हाती पचायचा डॉंकी असं मी म्हणतीये. तू डॉंकी आहे. उलटी केली होती कोणतरी. जो मामांना हात लावेल.
इकडे ये, कानू इकडे.
कानू इकडे.
इकडे ये, इकडे घेऊ त्याला. फोटो काढायचा ना. चल, इथं उभं राहा, इथं उभं राहा. त्रिशू, असं कर, असं उभं राहा.
तर मंडळी, इथे महादेवाचं मंदिर आहे आणि समोर आहे ना विठ्ठलाचं मंदिर आहे. इकडं जिवंत समाधी घेतलेली आहे. आणि हे आहे दत्त महाराजांचं आजोळ, म्हणजे मामाचं गाव. तर अगदी पवित्र स्थान आहे. वणीपासून अगदी जवळ आहे. वणी दिंडोरीच्या मध्ये येतं हे. आणि खूप म्हणजे खूप मानतात ह्या जागेला. तर आम्ही पण असं चांगलं स्पेशल ओकेजन असलं की इथे येत असतो आणि दर्शन घेत असतो. तुम्ही पण दर्शन घेऊन टाका. खरंच अगदी निसर्गरम्य आणि अगदी भारी मंदिर आहे. जायचा रस्ता थोडा खराब आहे, असं जंगल टाईप वाटतं अगदी मध्ये गेल्यावर, पण खरंच मंदिर खूप सुंदर आहे.
चलो. नारळ काय सोडी ना.
तर गाईज, आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी.
मुंबईचं जायचंय ना?
हिला काय मुंबईचं घुसलं मध्येच. मुंबई जवळ नाही त्रिशू, खूप लांब आहे.